हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शुभ सकाळ सर्वांना. खूप दिवसानंतर व्लॉग शूट करते, कारण तब्येत ठीक नव्हती. मध्यंतरी 5-6 दिवस झाले सगळीच घरातले आजार आहे, त्यामुळे कुठलंही शूट वगैरे काहीच घेतलेलं नाही. आता माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, तर बघूया. तर घरामध्ये सगळी कपडेच कपडे आहेत, कारण कपडे वाळत नाहीत. पाऊस कंटिन्यू चालू आहे आमच्या इकडे. तर लाईट्स ऑन करते. तर आता माझं चालू आहे स्वयंपाक करायचं, थोडंफार आवरलं आहे, म्हणजे भाजी भात आणि वरण वगैरे केलेलं आहे. रात्रीचं थोडंसं वरण शिल्लक आहे, ते गरम करून ठेवले. इथे कणिक मळले. तर आता टायमिंग झालेला आहे अर्णवच्या स्कूलचं, 11 वाजले. तर अजून पण तब्येत थोडी बरी नाही आहे अजून, सर्दी वगैरे आहेच. तर चला आता मी आवरून घेते. घरातलं पाणी वगैरे भरलं. सकाळपासूनचं आजचं रुटीन मी थोडंफार शेअर करते. तर चला ब्लॉगशी कंटिन्यू राहा. मी आता चपाती करून घेते, कारण अर्णवला द्यायचा आहे टिफिन, तर त्याला स्कूलमध्ये पण सोडायचं आहे. तर चला कंटिन्यू करा. तर इथे आज बनवले भाजीसाठी फ्लावर, तर इथे वरण बनवले, हे रात्रीचं वरण शिल्लक आहे. आणि आता करणार आहे मी चपात्या. कुकरमध्ये भात रेडी आहे. सो फ्रेंड्स, चपात्या वगैरे आता करून झाल्या. तर आता मी अर्णवचा टिफिन रेडी करते. तर मी त्याला टिफिन ना काय करते की चपातीचे 2 भाग करते अर्धे अर्धी, आणि त्याच्यामध्ये ना मधोमध भाजी भरून त्याची रोल करून त्याला देते. तर तो ना पटकन टिफिनमधून घेतो आणि खाऊन टाकतो. जर सेपरेट भाजी दिली तर ना तो भाजी सगळी काढून टाकतो साईडला आणि फक्त चपाती चपाती खातो. म्हणून मी ती तशी आयडिया करते. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. तर तुम्ही कशा पद्धतीने टिफिन देता ते पण सांगा. आणि मी आता जवळजवळ ना अर्णवला सगळे कडधान्य, पालेभाज्या सगळं सगळं सवय लावते, कारण टिफिनमधून रोज एक वेगवेगळी भाजी त्याला मी देत असते, कडधान्यांची वगैरे सगळ्याची देत असते. तर तो आता तो खायला पण शिकलाय. तर त्याचं आता आवरायचं चाललंय. आत्ता आंघोळ झाले, तर आता स्कूलचा युनिफॉर्म त्याचं तो स्वतः आवरतोय, मी त्याला अजिबात नाही आवरत. फक्त केसांना तेल वगैरे लावून विंचरायचं ते तेवढं पटपट करते, कारण त्याचं काम ना सगळं स्लोली असते. तर आता तो त्याचं तो युनिफॉर्म वगैरे सगळं स्वतःची कामं स्वतः थोडीफार तो करतोय. तर ही एक चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना अशी सवय लावा, जेणेकरून त्यांचं त्यांनी थोडेफार तर काय असं ना त्यांचं ते करतील स्वतःची कामं. तर चला आता मी टिफिन रेडी करते आणि दाखवते. तर बघा अशा पद्धतीने भाजी घालते, सगळीकडे पसरते ती, आणि त्याचे रोल अशा पद्धतीने मग रोल करून टिफिनमध्ये ठेवून देते.
तर बघा, अशा पद्धतीने रोल देते आणि डायरेक्ट टिफिन पॅक करून देते. तर तो ज्यावेळेस टिफिनचा बेल होईल ना जेवणाची, तर त्यावेळेस तो असा डायरेक्ट रोल उचलून खाऊ शकतो. सो फ्रेंड्स, आता 10:45 वाजल्यात, पण पाऊस इतका मोठा चालू झालाय ना, तर बघू शकताय बाहेर असा रात्रंदिवस पाऊस चालू आहे. जेवढा थांबतो तेवढाच परत मोठ्याने पाऊस पडतो. तर माझे फक्त आता कपडे, भांडे आणि फरशी राहिलेली आहे. तर घरामध्ये सगळी कपडे कपडे, त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण पाऊस आहे त्याच्यामुळे कपडे वाळत नाहीत आणि मग घरातच वाळत घातलेत, कारण बाहेर पावसाने आणि जरा गार होत्यात. तर चला आता अर्णवचा थोडासा होमवर्क राहिला आहे, थोडासा 1-2 ओळी, तर तो म्हणला तोपर्यंत कंप्लीट कर. तर चला आता मी त्याला स्कूलमध्ये सोडून येते, झाल्यानंतर जरासं पाऊस उघडते का बघूया. सो फ्रेंड्स, आत्ताच अर्णवला सोडून आले. पाऊस तर खूप भयंकर चालू आहे आणि शूट काय घेतलं नाही, कारण ठरवलेलं शूट घ्यायचं म्हणून, पण पाऊसच इतका की रस्त्यावरून ट्रॉफिक वगैरे खूपच आहे, त्याच्यामुळे मग शूट काय घेतलं नाही. तर आता त्याला सोडून आले, अगदी घरापासून 2 मिनिटाच्या अंतरावर स्कूल आहे, जास्त काही लांब नाही आहे. तर आता काय टेन्शन नाही, आता त्याची 4:45ला स्कूल सुटते. तर चला आता मी कपडे भांडी वगैरे आवरून घेते, बघू आजच्या दिवसात काय काय घडतं. तर व्लॉगशी कंटिन्यू राहा. तर आता आम्ही चाललोय महाद्वार रोडला अथर्वला सॉक्स घेण्यासाठी. तर चला, पाऊस चालूच आहे कोल्हापूरमध्ये. बघू शकताय कोल्हापूरमध्ये पाऊस.
बघ म्हणा, पारंपरिक काय बघ ना, पारंपरिक मध्ये.
तर फायनली आपण आलोय महाद्वार रोडवर. इथे इथं स्टॉल असतोय त्या हारांचा, नाही वाटत. मोत्याचा हार घ्यायचा होता मला. हा,
मोठा असं जरा कान चिरलं झाला.
आज महाद्वार रोड शांत आहे.
तर या अथर्वसाठी सॉक्स घेतले. कितीला हो? 80 ना?
100 100 जाणार मग त्यांचं का नुकसान.
तर हे सॉक्स 4चा बंच आहे, तर हा घेतला.
तुम्हाला परवा पाहिलं नाही एवढं
तर आता इथं स्टॉलवर आलोय.
काय
अथर्वसाठी फुलाताचे टी शर्ट बघायचे.
साईज फक्त बघा, लई मोठी आहे, ते करायला पाहिजे. एवढी बसणार लई मोठी पाहिजे बघा.
हा एवढी बस.
बस होते तेवढं. कलर दुसरा बघा.
कलर यात फक्त ते ब्लॅक आणि हिरो.
काढायला पाहिजे.
हा घ्या की मोरपंखी.
करायचं तुम्हाला आवडलं.
हा
मोरपंखी
किती घेणार दादा?
हिरो
काय आमच्या तुम्ही द्या योग्य. दोन घेणार ना?
दोन घ्यायचे आहेत.
चालू.
सारखा पाऊस आहे ताई, काय करायचं सांगा? पडून पाऊस पडून नाही गिराईक नाही.
पावसामुळे जरा शांत वाटायला लागले आज केवढंच.
हा, आम्ही आता 4-5 वाजता बंद करून जाणार. काही नाही अहो, गिराईक नाही, कसं थांबायचं?
<laughs> होय, पावसामुळे कोण बाहेर पडाय बघणार नाही.
काय नाही, सकाळी उघडते लावण्यामध्ये सकाळी बाहेर पडणार होते.
एक कुठला घ्यायचा आणि एक चार घेऊया.
खालचा कलर बघा की वेगवेगळा घ्या की.
एक आहे आणि हे आहे.
घ्या घ्या की 4 घेणार हा.
चार बघूया कितीला जोडून देतात चार.
त्याला काढलं झालेलं घ्या की कागद घ्या. 300 द्या की तुम्ही ते.
तर हे 4 चॉईस केलं.
किती
तर घरी गेल्यानंतर आता ओपन करून दाखवते.
हा कॅमेरा दिले ना 100.
छत्री कुठे बघणार?
हा छत्री
छत्री सो फ्रेंड्स, खरेदी करून आम्ही घरी आलो, चहा वगैरे घेतला. हे गेले गाडी फिरवण्यासाठी आता. तर आम्ही खरेदी काय काय केली तुम्हाला दाखवते एकदा. तर हे पहा सॉक्स. तर अथर्वला ना पाय गार होत होते म्हणून असे हे मोठे सॉक्स आणले. तर असे 4 जोड सॉक्स आहेत, ते आम्हाला बसलेले आहेत 80 रुपयाला. तर हे बघू शकता, हे 3 जोड आहेत आणि घातलेला एक. तर अथर्वची खरेदी झाली आणि त्यानंतर मग म्हटलं मला 2 धोती पॅन्ट घ्यायच्या होत्या घरी यूज करण्यासाठी. म्हटलं सुट्टीच्या दिवशी सिम्पल आपलं असं घालायसाठी म्हणून घेतलं. तर ह्या 2 धोती पॅन्ट घेतल्या आणि त्यानंतर हे अथर्वसाठी 4 फुल हातोप्याचे टी शर्ट घेतले. तर टी शर्ट घेण्याचं कारण म्हणजे त्याचे स्वेटर्स आहेत भरपूर, जॅकेट टाईपमध्ये भरपूर स्वेटर, 3 ते 4 स्वेटर आहेत, पण त्याला ना खूपच असं गुदमरल्यासारखं त्याच्यामध्ये होतं, एकदम पॅकमध्ये असं होतं. म्हणून मग हे थोडंसं हलकं फुलकं असं हे 4 टी शर्ट फुल हाताचे घेतलेले आहेत. तर कशी वाटली खरेदी आजची नक्की सांगा. तर चला आता वाजलेत 4:45 आणि आता अर्णवची पण स्कूल सुटले 4:40ला, तर आता त्याला घेऊन येते मी. अरे तुझी उंची कमी पडते. कुठे गेला? हा? इकडे ये. या साईड. तर बघू शकता अशा पद्धतीने अथर्वला आता पावसाचं मी पॅक केलेलं आहे. कान टोपड आणलेला टी शर्ट आणि पॅन्ट पण फुल घातलेली होती पण सू केला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पावसामुळे कपडे वाळत नाहीत, त्यामुळे सगळी घरातनं कपडेच झालेले आहेत. तर चला बाय बाय.